हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आणि मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो. आणि तुम्हाला हे सुंदर सुंदर रस्ते दिसत असतील, मोकळे अगदीच. म्हणजे माझ्या तुम्ही आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की खूप गर्दी, वर्दळ, मुंबईतले रस्ते असल्यामुळे खूप ट्राफिक, पण इकडे अशा छान बिल्डिंग्स, रो हाऊस, मोकळे रस्ते आणि अगदी असं सुटसुटीत दिसत असेल तुम्हाला. तर हे कशामुळे? तर तुम्हाला सांगतो की हे रस्ते मुंबईचे नाही आहेत. जसं तुम्ही मागचा ट्रॅव्हलिंगचा माझा गुजरातचा व्हिडिओ बघितला, तर हा आपला गुजरातचा व्हिडिओ आहे. आता आपण आहोत गुजरातमध्ये आणि खरोखरच एक कौतुक करायची गोष्ट म्हणजे मोदी साहेबांनी इतकं छान रस्ते बनवलेले आहेत. गुजरातचा त्यांनी असं चांगला विकास केलेला आहे. टोल वगैरे आहेत रस्त्यांवर पासष्ट सत्तर, पण चांगली गोष्ट आहे, टोल घेतायत पण रस्ते अगदी चांगले देत आहेत. त्यानंतर हे लांबच्या लांब ब्रिज बघा तुम्ही, रस्त्यावर तुम्हाला कुठेही घाण दिसणार नाही, कुठे तुम्हाला खड्डा दिसणार नाही. आणि हा मावळतीचा सूर्य खूप मस्त वाटत होता. मी बाईकवर आहे, मस्त असं हेल्मेट घातलेलं आहे आणि निघालेलो आहे फिरण्यासाठी. आता आपण फिरायला चाललोय म्हटल्यावर छान असं फिरायचं. थंडी भरपूर आहे गुजरातमध्ये. जर तुम्ही गुजरात जात असणार तर प्लीज तुम्ही स्वेटर, हुडी वगैरे घेऊन जा. त्यानंतर ही रिव्हर आहे, हिला दमनगंगा म्हणतात. तर ही दमनगंगा आपण क्रॉस करून अजून पुढे निघालेलो आहोत. सूर्य आपल्या अगदी सोबतीला आहे, जराही तो आपली पाठ सोडत नाही आहे. पण त्या सूर्यामुळे थोडं बरं वाटत होतं, कुठे ना कुठे थोडीशी उष्णता वाटत होती. दिवसाढवळ्या म्हणजे सकाळपासून ते रात्री झोपत तोपर्यंत भरपूर असं थंडावा आहे. पूर्ण हातपाय तुमचे थंडे पडतात, दात कडकड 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 वाजतात, इतकी थंडी आहे. उजव्या हाताला तुम्हाला हे मंदिर दिसतंय, हे आहे गुजरातमधील स्वामीनारायण मंदिर. आपल्याकडे असा वेळ फार कमी असल्यामुळे आपण सगळ्या गोष्टी तुम्हाला बाहेरूनच दाखवणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पुन्हा आपण आलेलो आहोत. तुम्हाला या पाट्या दिसत असतील, कुठे जातोय आपण, काय जातोय, ॲरो असेल. आता इथं जवळच ना एक भिलाड रेल्वे स्टेशन आहे, त्यामुळे इथं थोडीशी तुम्हाला गर्दी बघायला मिळेल आणि गर्दी झालीच होती थोडीशी. स्टेशन म्हटलं की नियर बाय एरियात थोडंसं गर्दी असते, ऑटोवाले, भाजी विक्रेते. आता लाईनमध्ये ही जी तुम्हाला दुकानं दिसत आहेत ही सगळी इथे मार्बलची आहे. इथे मोठा असा मार्बलचा डोंगर आहे. इकडूनच भरपूर असे मार्बल लोक मुंबई, पुणे, बँगलोर, नागपूर बऱ्याच ठिकाणी, कर्नाटक असे घेऊन जातात. त्यामुळे इथे असा एक्सपोर्टचा बिझनेस फार चालतो. इम्पोर्ट कमी असेल मे बी, पण एक्सपोर्ट खूप होतात मार्बल्स इकडनं. लाईनशीर सगळी तीच दुकानं आहेत, दुसरी दुकानं तुम्हाला दिसणार नाही.
समोर जो पिलर दिसतोय तो आपल्या मोदी साहेबांच्या कृपेमुळे बुलेट ट्रेनचा आहे. बघा, बुलेट ट्रेनचं चिन्ह त्याच्यावर आहे आणि बुलेट ट्रेनचं काम हे खूप जोरात चालू आहे. पिलर्स वगैरे पडलेले आहेत, फक्त त्याच्यावर आता तो असं ब्रिज वगैरे असं बांधायचा बाकी आहे. भरपूर असा विकास मला इथे दिसला, स्वच्छता दिसली, मोकळं दिसलं, ॲटमॉस्फिअर छान दिसलं. हे बघा, ही जी कमान आहे ही दादरा नगर हवेलीची आहे. दादरा नगर हवेली आपण क्रॉस केलेली आहे आणि आता आपण पुढे निघालेलो आहोत. तर हा संपूर्ण असा वापी रोड आहे. वापी, सुरत, अहमदाबाद हा असा तो हायवे आहे. आणि हा तुम्हाला आता दिसेल की संपूर्ण पुढे इंडस्ट्रीयल इस्टेट आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे आपल्या मुंबईला I I T पवईचा लेक आहे, त्याप्रमाणे पवई लेकप्रमाणे असाच इथे एक सुंदर लेक होता. याला भिलाड लेक असं म्हटलं जातं. I love Bhilad lake अशी पाटी तुम्ही वाचली असेल. थोडा आपण स्पीडमध्ये असल्यामुळे थांबून अशा गोष्टी सगळ्या दाखवणं मला शक्य नव्हतं, कारण माझ्याकडे फार कमी दिवस आहेत आणि त्या कमी दिवसांमध्ये मला भरपूर फिरायचं होतं. इथून मुंबई एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आहे. आता ज्या ठिकाणी आपण भिलाडला उभा आहोत तिथून मुंबई बघायला गेलं तर अगदीच अशी दूर नाही आहे, जवळच आहे गुजरातच्या. सूर्याने आपली काही सवत सोडलेली नाही आहे. आणि आता आपण जात आहोत. आपण तुम्हाला एवढ्या सगळ्या मी गोष्टी सांगितल्या, महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. आता आपण जात आहोत बीचवर आणि तो बीच आहे नारगोल बीच. नारगोल बीच हा इतका मस्त आहे ना, आता तुम्ही फक्त हा व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला इतका आनंद येईल. हा ब्रिज बघा, हे रस्ते बघा. मला तर गुजरात आणि दीव दमन फार आवडलं, खूप सुंदर आहे. आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पुढे दमण दमण बघायला मिळेल आणि अशा भरपूर अशा गोष्टी बघायला मिळतील. वेळ कमी असल्यामुळे मला असं फार काही टिपता नाही आलं माझ्या मोबाईलमध्ये. आणि माझ्यासोबत माझी फॅमिली होती, मी काही यावेळेस मित्रांसोबत फिरायला नव्हतो गेलो, मी माझ्या संपूर्ण फॅमिलीसोबत फिरत होतो. त्यामुळे मला असं जागोजागी <laughs> सगळे व्हिडिओ काढणं शक्य नाही झालं, कारण फॅमिली असली की थोडंफार त्यांना सांभाळून द्यावं लागतं, सांभाळून आणावं लागतं. तर बघा, ही आपली बाईक आहे आणि ही किती स्पीडमध्ये चाललेली आहे मस्तपैकी. आणि हा रोडचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो आहे. बस हेच एक सुख आहे मित्रांनो, फिरत चला. नुसतं काम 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 करून काही साध्य होत नाही. थोडंफार स्वतःसाठी पण जगायला शिका. घरात राहून राहून तुमचे तेच विचार असतात. तर फायनली आपण पोचलो आहे नारगोल बीचमध्ये. आणि हे बघा, हे उंच उंच झाडं आहेत. ही झाडं बघितल्यावर तुम्हाला राज पिक्चरमधली आठवण येईल. राज पिक्चरमध्ये जशी शूटिंग झालेली आहे ती शूटिंग याच साईडला झालेली आहे. तर हे बघा, ती जी बिपाशा बासू ज्या जंगलात ओरडते तेच हे जंगल आहे. नीट बघून घ्या.
हॅलो मित्रांनो, कसे आहात? आणि आता आपण कुठे आलो आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला लाटांचा आवाज येत असेल तर आपण गुजरातमध्ये आलेलो आहेत आणि इथे हा नारगोल बीच आहे. नारगोल बीचला आपण आलेलो आहे आणि आता मी तुम्हाला संपूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. बघा कसं दिसतंय.
हा माझा बॅक साईड व्ह्यू आहे. इथे वाळूच वाळू आहे, उंट आहे, घोडसवारी आहे. त्यानंतर या ज्या समुद्रकिनारी गाड्या असतात त्या आहे चालवण्यासाठी. आणि आता हा माझ्या बाजूला हा विशाल महाकाय समुद्र बघा, किती सुंदर समुद्र आहे हा, खूप सुंदर ना, किती सुंदर व्ह्यू आहे हा, खूपच छान वाटत आहे. नक्कीच जर तुम्ही गुजरातला आलात तर इकडे नारगोल बीचला नक्की भेट द्या. आणि त्यानंतर इथं एक दमन बीच म्हणून पण आहे, तर दमन बीचला पण तुम्ही भेट द्या. खूपच असं सुंदर असा व्ह्यू आहे हा, तर नक्कीच तुम्ही एकदा तरी याला व्ह्यू द्या.
इथं खास करून लोक हा सूर्यास्त बघण्यासाठी येतात आणि सूर्य हा मस्तपैकी आता मावळण्याच्या वेगात होता आणि आम्ही बरोबर त्यावेळेस इथे आलेलो होतो. मी मुंबईचा असल्यामुळे मला मुंबईचा फार अभिमान आहे. जन्माने आणि कर्माने मुंबईकर असल्यामुळे जन्मभूमी कर्मभूमी मुंबईच आहे, पण तरीसुद्धा मला इकडचं कौतुक करावं असं असं वाटेल आणि इकडची एक बाब तुम्हाला सांगावीशी अशी वाटेल की मुंबईच्या समुद्रांपेक्षा अधिक स्वच्छ समुद्र मला इकडचा दिसला. कारण इकडची लोकं पण फार स्वच्छ होती. कारण मी स्वतः ऑब्झर्व केलं, ते जे काही खातपीत होते ते कचरा स्वतःच्या बॅगेत ठेवत होते, ते कुठेही असं फेकत नव्हते. पाणीसुद्धा स्वच्छ होतं आणि गर्दी तर अशी इथे बिलकुल नाही आहे. तुम्हाला दिसत असेल ही दोन लहान मुलं आहेत बघा, शंख आणि शिंपले वेचतात बरं का. ह्या प्लेटमध्ये त्यांनी एक प्लेट आणली, म्हणजे जवळजवळ चाळण आहे ती, त्यामध्ये असे छोटे मोठे असे भरपूर शंख शिंपले त्यांनी जमा केले होते. आता मी तुम्हाला माझा लुक दाखवतो. आता मी चाललो आहे समुद्राच्या दिशेने आणि पॅन्ट वगैरे वरती केली ओली होऊ नये म्हणून. आणि तो जो क्षण आहे तो मला अनुभवायचा होता, खूप सुंदर वाटत होता. येणाऱ्या त्या मोठ्या मोठ्या लाटा, पहिली गोष्ट तर मला भीती वाटत होती इतक्या मध्ये जायला, पण ही लहान लहान मुलंसुद्धा इतक्या मध्ये जात होती, त्यामुळे मग मी पण हिंमत केली, म्हटलं चला ही लहान मुलं जात आहेत तर आपण पण जायला हवं, कारण पाण्याची मला फार भीती वाटते, जास्त खोलवर पाण्यात मी जात नाही. आणि तो सूर्य तुम्हाला आता थोडासा खाली आलेला दिसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला तर तो संपूर्ण असा खाली खाली जाईल आणि असं चालताना तिथे फिरताना खूप मस्त वाटत होतं. वाळूवर ते वाळूवर गेल्यावर आपण किल्ले वगैरे बनवतो ते पण छान.
या समुद्रकिनाऱ्यावर फिरताना मला एक गाणं आवर्जून आठवत आहे, हा सागरी किनारा. हे मराठी सॉन्ग असेल, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, खूप छान सॉन्ग आहे आणि खूपच सुंदर वाटतंय. आणि मुद्दामहून आम्ही असा सूर्यास्त बघण्यासाठी इथे आलो होतो. आणि तुम्ही माझ्या मागे बघता ही जी झाडं आहे खूप उटीसारखी दिसतात, खूप सुंदर. आणि या येणाऱ्या लाटा खूप खूपच मस्त. आणि इकडे भरपूर आता संध्याकाळची गर्दी होते, भरपूर लोक आलेले आहेत. तर आपण इकडे गुजरातमध्ये असे भरपूर स्पॉट्स आहेत ते फिरण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि अशी पिवळसर छटा इथे उमटलेली आहे समुद्राची, खूपच म्हणजे काय बोलायचं आता, सुख म्हणजे काय असतं तर हेच असतं. आणि हे सगळं माझ्या मागे येणारी लाट सांगून जाते. अतिशय सुंदर.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा समुद्र तुम्हाला काय सांगून जातो आणि काय शिकवून जातो? तुमच्या मनातला ज्या काही राग असेल लोकांबद्दलचा, जो काही अहंकार असेल, तो सगळा या पाण्यात वाहून टाका आणि गेलेले क्षण विसरून जा. आणि जो क्षण आता तुमच्या हातात आहे तो जगायला शिका. जी नाती तुमच्या हातात आहे त्यांना वेळ द्यायला शिका, कारण गेलेली वेळ पुन्हा येत नसते. आता हा क्षण जर तुमच्या हातात गेला तर हा पुन्हा येणार आहे का? नाही. त्यामुळे माझ्या व्हिडिओतून तुम्हाला हेच सांगायचं आहे की मागच्या झालेल्या गेलेल्या गोष्टी सगळ्या विसरून जाऊन पुन्हा एकदा नव्याने छान सुरुवात करायची, छान नाती जपायची. घडीचा भरोसा नसतो, कधी कुणाचं काय होईल काहीही सांगता येत नसतं. त्यामुळे राग, द्वेष, मत्सर सगळं सोडून द्यायचं. तथागत बुद्धांच्या मार्गाने, शांतीच्या मार्गाने आपण जायचं. चूक झाली असेल एखाद्याची, त्याला मोठ्या मनाने माफ करायचं आणि आहे तो क्षण जगायचा. यातच सुख आहे आणि यातच समाधान आहे आणि यातूनच तुम्हाला प्रगतीचा मार्ग आहे. तर बघा, तो जो सूर्य आहे तो संपूर्ण आता खाली गेलेला आहे आणि संपूर्ण खाली जाऊन आता लाल तांबूस असं वातावरण तयार झालेलं आहे. माझी संपूर्ण फॅमिली आपल्या आपल्या फोटोमध्ये, आपल्या आपल्या फिरण्यामध्ये व्यस्त होते. त्यानंतर माझ्या बहिणीचा मुलगा होता छोटासा क्यूटसा, तो पण आमच्यासोबत इथे होता. बस तो फर्स्ट टाईम इथे बीचवर आला होता आणि फार त्याने पण एन्जॉय केलं, फार त्यालाही मजा आली आणि खूप असा छान क्वालिटीज टाईम आम्ही स्पेंड केला. हे बघा, फॉरेनर्स लोकं पण भरपूर होती इथे. उंट आहे, घुडसवारी आहे, समुद्रावर त्या ज्या बोटी असतात त्या पण आहे. वाळूमध्ये गेल्यावर वाळूमध्ये कोण खेळत नाही, लहान मोठे सगळेच खेळतात. चालणं थोडं अवघड होत होतं वाळूमध्ये, पण मस्त वाटत होता. त्यानंतर इथे आम्ही भरपूर खेळलो, शंख शिंपले जमवले, खाल्लं पिल्लं, फोटोज काढले, व्हिडिओज काढले, रील्स काढले. भरपूर असा वेळ स्पेंड केल्यानंतर आता तुम्हाला मी एक चित्र दाखवतो आतमधलं. समुद्राच्या आतमध्ये इथे पार्क आहे, बसण्यासाठी जागा आहे. जर कोणी लेडी असेल ज्यांना आपल्या बाळांना फीड करायचं असेल त्यांच्यासाठी पण इथे जागा आहे. अशा भरपूर अशा स्पॉट्स आहेत आणि खाण्यापिण्याचे असे बरेच तुम्हाला या साईडला ऑप्शन्स दिसतील. आणि ही झाडं जी आहेत ना,
तर बघा मित्रांनो, अशी ही सुंदर रम्य संध्याकाळ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी थेट गुजरातमधून आपण आहोत तुमच्यासोबत. तर जर तुम्ही कुणी संध्याकाळी जर इथे आलात तर गुजरातमध्ये जर तुम्ही असाल तर नक्कीच या नारगोल बीचला तुम्ही भेट द्या. अतिशय सुंदर, स्वच्छ आणि शांत ठिकाण आहे हे. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी इथं भेट द्या. सूर्य आता संपूर्ण मावळलेला आहे आणि जास्त गर्दी पण इथं नाही आहे. तर आता आपल्या निघण्याची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला मी पुन्हा एकदा थ्री सिक्स्टीमध्ये दाखवून देतो. हे अशा प्रकारे इथं ही झाडं आहेत. ही झाडं बघितली का तुम्ही? किती सुंदर झाडं आहेत.
तर अशा प्रकारे आपण आता व्हिडिओ इथे एंड करूया आणि घराचा रस्ता धरूया. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. बाय बाय मित्रांनो.
आता समुद्रावर आलो आहे म्हटल्यावर फिश न घेता जर कोणी जाईल तर असं होत नाही. तर या समुद्राच्या बाहेरच इकडे फिश मार्केट होतं, मोठं असं फिश मार्केट होतं, पण हे असं सगळे वेगवेगळे बसले होते. आणि मला तर फ्री फिशमधलं काहीही कळत नाही, शून्य माहिती. पण आमच्यासोबत जे आमचे बहिणीचे मिस्टर होते, आमचे जे दाजी होते, भाऊजी होते, त्यांना खूप असं फिशमधलं नॉलेज आहे, त्यांचा समुद्राचा अभ्यास आहे, ते पी एच डी होल्डर आहेत. त्यामुळे त्यांनी मला इतकी माहिती दिली इथे, माझं खूप नॉलेज वाढलं गेलं. अरे सुरमई कोणती हे सुद्धा मला ओळखता कधी येत नव्हतं. तर सुरमई वगैरे आणि इतक्या विशेष खूप फिश होत्या इकडे, उभ्या आडव्या मोठ्या, म्हणजे या बघा या लांबोड्या, असंख्य अशा फिश मी इथे पाहिल्या. तर thanks म्हणेन मी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी माझ्या नॉलेजमध्ये भर पाडली. या बघा या फिश तुम्ही बघितल्या पण नसतील, इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या फिश मला इथे पाहायला मिळाल्या आणि आम्ही इकडनं फिश खरेदी करून घरी गेलो, कारण खूप फ्रेश होत्या. त्यानंतर माझे काही फोटोज सूर्यास्ताच्या वेळी काढलेले, तुम्हाला कसे वाटतंय ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. चेहरा थोडासा थकलेला असेल कारण खूप असं फिरणं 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 चालू होतं आणि मुंबईचं वातावरण जरा दमट आहे, पण तिकडे भरपूर थंडी आहे गुजरात साईडला. जर तुम्ही जर वॅकेशनचा प्लॅन करत असाल त्या बाजूला जाण्यासाठी तर तुम्हीसुद्धा तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण त्या बाजूला खूप थंडी आहे. म्हणजे तुमच्यासोबत विक्स वगैरे सोबत घ्या. तुम्हाला जर सर्दी वगैरे वाटत असेल, सर्दीचा त्रास नेहमी होत असेल तर सर्दीच्या खोकल्याच्या गोळ्या, तापेच्या गोळ्या त्या सोबत ठेवा. आणि हे माझे सेपरेट सेपरेट फोटो माझ्या फॅमिलीनेच काढून दिलेले आहेत. कसं वाटत आहे ते तुम्ही नक्की सांगायचं आहे आणि ह्या नारगोल बीचला तुम्ही नक्की भेट द्यायचं आहे. तर thank you so much video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.